नमस्कार, पाहूयात विशेष बातमी. 100 वर्षांची परंपरा जपणारी मोहरे तालुका पन्हाळा येथील कुंभार समाजाची लोकोपयोगी हस्तकला. मोहरे तालुका पन्हाळा ग्रामीण भागातील दैनंदिन गरजांवर आधारित परंपरागत आणि उपयुक्त अशा लोखंडी व पत्र्याच्या वस्तू बनवण्याची शतकापासून चालत आलेली कला आजही मोहरे येथील कुंभार समाज जिवंत ठेवत आहेत. गावोगावी शेतकरी, घरगुती ग्राहक तसेच विविध व्यावसायिकांची गरज ओळखून वस्तू बनवण्याचं कौशल्य या समाजाने पिढ्यानपिढ्या जपले आहे. मोहरे परिसरात आजही अन्नधान्य साठवण्यासाठी वापरले जाणारे भात, ज्वारी, गहू, मका व इतर धान्य सुरक्षित ठेवण्यासाठीचे पत्र्याचे हौद, टोपली, 50 ते 100 किलो क्षमतेचे मजबूत डब्बे तसेच मीटर पेट्या, कोंबडी जाळे, मापटे, आडीशिरी भांडी, कपाट, तिजोऱ्या आणि गौरी मुखवटा स्टँड अशा असंख्य वस्तूंचे पारंपरिक पद्धतीने उत्पादन येथे केले जाते. अशा वस्तूमुळे ओलावा, उंदीर, कीड लागणे किंवा अन्नधान्याच्या नुकसानीपासून संरक्षण देण्यासाठी हे लोखंडी व पत्र्याचे डबे अनेक वर्ष टिकून राहतात. ग्रामीण भागात कोंबडी पालन वाढल्याने कोंबडी जाळी यांची मागणी वाढली असून मोहरे येथील कारागीर यामध्ये विविध लहान मोठे आकाराने तयार करतात. घरातील सुरक्षतेसाठी तिजोऱ्या व मजबूत पेट्या बनवणे हे त्यांचे आणखी महत्त्वाचे कौशल्य आहे. याशिवाय सणासुदीच्या काळात गौरी गणपतीसाठी खास स्टँड तयार करण्याची परंपरा गावात आजही उत्साहाने जपली जाते. मोहऱ्यातील या कारागिरांनी तयार केलेल्या वस्तूंना आज कोल्हापूर, पन्हाळा, शाहूवाडी, राधानगरी आदी भागात मोठी मागणी आहे. 100 वर्षांची परंपरा. मोहरे येथील श्री दीपक दिनकर कुंभार तसेच श्री स्वप्नील गिरीधर कुंभार, त्याचबरोबर श्री सुभाष ईश्वरा कुंभार व श्री संदीप एकनाथ कुंभार तसेच श्री दीपक गोरखनाथ कुंभार आदी कारागिरांनी कुंभार समाजाचे व आजही स्वतःचे स्वातंत्र्य स्थान टिकून आहे. धन्यवाद. प्रतिनिधी शंकर कुंभार, CBS news Marathi, Panhala.
CBS news मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत.
नमस्कार, मी दीपक कुंभार. मी मोहरे या गावचा असून आम्ही पत्रेचे धान्य साठवण्यासाठी जे हौद, लहान मापटी, चिपटी, लहान डबे तसेच कोंबड्या ठेवण्यासाठी जाळी बनवत आहोत. आमच्या कुंभार समाजातील बरेचसेच कुटुंब या व्यवसायावरती अवलंबून आहेत. कमीत कमी 100 वर्षाची परंपरा आमच्या वडिलोपार्जित चालत आले असून आम्ही बी आता आमची तिसरी पिढी हेच करत आहे.